नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर जगताप GLOBAL MARATHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाने पशुपालक आणि शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत गाई म्हशी खरेदीसाठी शेतकऱ्यांना अनुदान दिले जाणार आहे, ज्यामुळे दुधाचा व्यवसाय जो शेतकरी करणार आहे त्यांना अधिक सोपं होणार आहे. या योजनेचा उद्देश पशुपालनासाठी एक शाश्वत उत्पन्नाचा स्रोत तयार करणं आहे. आता ज्यांना दोन गायी घ्यायच्या त्यांना 50% अनुदान म्हणजेच 78,425 रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. दोन म्हशी ज्यांना घ्यायच्या त्यांना 50% अनुदान म्हणजेच 89,629 रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. उर्वरित 50% रक्कम शेतकऱ्यांनाच भरावी लागणार आहे. अनुसूचित जाती जमाती यामधील जर शेतकरी असतील तर दोन गायी घेण्यासाठी त्यांना 75% अनुदान मिळेल, म्हणजेच 1,17,638. आणि दोन म्हशी जर घ्यायचे झाले तर 75% 1,34,000चं अनुदान मिळेल. उर्वरित 25% रक्कम शेतकऱ्यांना स्वतः भरावी लागेल. योजनेच्या अटी आणि पात्रता नेमकी काय लागणार आहे, तर लाभार्थी निवडताना 30% महिला आणि 3% दिव्यांगांना पहिले प्राधान्य दिले जाईल. कौटुंबिक मर्यादा काय असणार आहे, तर एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्वात काय लागणार आहे महत्वाची अट, तर महाराष्ट्राचा रहिवासी असणं हे खूप आवश्यक आहे. लाभार्थ्यांनी किमान 3 वर्ष दुग्ध व्यवसाय करणे हे बंधनकारक आहे. जनावरांसाठी योग्य जागा, गोठा, चारा आणि पाण्याची उपलब्धता असणे आवश्यक आहे. दुग्ध व्यवसाय आणि पशुपालनाचे प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. जनावरांची खरेदी सरकार मान्यता प्राप्त केंद्रातूनच तुम्हाला करावी लागणार आहे. अर्ज कुठे करायचा, तर तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर AH महा BMS हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यावरून अर्ज करू शकता किंवा तालुका पशुसंवर्धन कार्यालयातून अर्ज मिळवू शकता आणि ऑफलाईन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तालुका पशुसंवर्धन कार्यालयात जाऊन अर्ज मिळवू शकता. आवश्यक कागदपत्र काय लागणार आहे, तर आधार कार्ड लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, बँक पासबुकची सत्यप्रत लागणार आहे, सातबारा आणि आट उतारा, अपत्य दाखला किंवा स्वयंघोषणापत्र, रेशन कार्ड पण लागणार आहे, अनुसूचित जाती जमातीचा दाखला पण लागणार आहे जर तुम्हाला लागू असल्यास, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र लागणार आहे, त्याचबरोबर ती बचत गट सदस्य असल्यास त्याचे देखील प्रमाणपत्र लागणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना पशुपालन व्यवसायातून नियमित उत्पन्न मिळण्याची संधी आहे. तसेच सरकारकडून संगोपनाचे प्रशिक्षण किंवा पशुवैद्यकीय सेवा देखील तुम्हाला त्याची मदत तुम्हाला मिळेल. कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा आणि ही जी योजना आहे त्याचा नक्कीच तुम्ही लाभ घ्या.
Snow Music Studio.